माघी गणेशोत्सव आणि त्या निमित्ताने मुंबईभरातून सर्व नागरिक सिद्धिविनायक गणपती मंदिर दादर येथे दर्शनासाठी आलेत. मंदिरामध्ये गर्दी पाहायला मिळतेय. या ठिकाणी सर्व वातावरण हे भक्तिमय झालेलं पाहायला मिळतंय.
येणारा काळ निवडणुकींचा आहे, त्यासाठी काय विशेष मागणं किंवा साकडं टाकलंय गणपतीला?
तिसऱ्यांदा ह्या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी व्हावं ही संकल्पना आहे आणि मला असं वाटतं ते महाराष्ट्र देशातली जनता पूर्ण करेल.
आज Maghi Ganesh Jayanti आहे आणि याच जयंती निमित्त जे आहे सिद्धिविनायक मंदिर या ठिकाणी मुंबईतील असंख्य भाविक आहेत जे दाखल झालेले आहेत आणि सिद्धिविनायक मंदिरातलं वातावरण जे आहे ते पूर्ण भक्तिमय झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकतो सिद्धिविनायक मंदिर दादर या ठिकाणी आपण आहोत. आकर्षक फुलांची सजावट देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. माघ महिन्यामध्ये ही जयंती येत असते, Maghi Ganesh Jayanti, आणि अर्थातच अ, श्री गणेशा याचा जन्मदिवस सुद्धा असं बोलण्यात येत होता. सकाळपासून भाविकांनी या ठिकाणी प्रचंड गर्दी केलेली पाहायला मिळत आहे आणि सोबतच मुंबईकर असतील किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे तो जल्लोष दिसून येत आहे. आकर्षण फुलांची सजावट करण्यात आलेली आहे आणि दीड ते दोन तास अशी जी आहे प्रतीक्षेची लाईन आहे नागरिकांसाठी, भाविकांसाठी या मंदिरामध्ये पाहायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे जोरदार जय्यत तयारी या जयंतीची करण्यात आलेली आहे आणि सोबतच सिद्धिविनायक मंदिरमध्ये सुद्धा आज संध्याकाळी चार वाजता रथयात्रा सुद्धा निघणार आहे. मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.